नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, जर तुम्ही शेतात किंवा जंगलात एकटे फिरत असताना अचानक तुमच्यासमोर बिबट्या आला तर तुम्ही नेमकं काय कराल? घाबरून पळाल तर तो तुमचा पाठलाग करेल, शांत राहिला तर तो बिबट्या कदाचित तुमच्यावरती हल्ला सुद्धा करेल. मग अशा परिस्थितीत आपण स्वतःचं संरक्षण कसे करायचे? मित्रांनो, बिबट्या हा वन्यजीव महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आढळतो आणि दिवसेंदिवस या बिबट्यांची संख्या देखील वाढत आहे. अनेक वेळा तो मानवी वस्तीजवळ फिरताना आढळतो. काही वेळा पाळीव प्राण्यांवरती तर कधी माणसांवरती हल्ला झाल्याच्या बातम्या आपण सर्वांनी ऐकलेल्या आहेत. पण जर अचानक तुमच्यासमोर बिबट्या आला, मग अशा परिस्थितीमध्ये काय कराल हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. याशिवाय वन विभागाचे मार्गदर्शक तत्व काय आहे, बिबट्याच्या स्वाभाविक वर्तणुकीबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि स्वतःला आणि इतरांनाही सुरक्षित ठेवा. केंद्रीय पर्यावरण आणि वातावरण बदल मंत्रालयाने केलेल्या एका सर्वेक्षणानुसार भारतातील बिबट्यांच्या संख्येत मध्य प्रदेश सर्वात जास्त आघाडीवर आहे. मध्य प्रदेशात बिबट्यांची एकूण संख्या ही तीन हजार नऊशे सात आहे, तर महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर येतो आणि येथे संरक्षित वनक्षेत्रामध्ये बिबट्यांची संख्या ही अंदाजे एक हजार नऊशे पंच्याऐंशी इतकी आहे. कर्नाटक तिसऱ्या स्थानावर आहे आणि इथे बिबट्यांची संख्या एक हजार आठशे एकोणऐंशी इतकी आहे. मित्रांनो, प्रदेशावर विचार केल्यास मध्य भारत आणि पूर्व भागांमध्ये सर्वाधिक बिबटे आढळतात, जेथे आठ हजार आठशे वीस बिबटे आहेत. पश्चिम घाट भागामध्ये तीन हजार पाचशे शहाण्णव बिबटे आढळलेले आहेत. मित्रांनो, बिबट्या हा निसर्गदत्त शिकारी आहे. त्याची नैसर्गिक प्रवृत्ती म्हणजे ती प्राण्यांची शिकार करणे, जसे की हरण, ससे, कुत्रे, शेळा, मेंढ्या इत्यादी. याशिवाय बिबट्या सामान्यतः माणसापासून दूर राहतो आणि मानवांवरती हल्ला करणे हा त्याचा मूळ स्वभाव नाही, पण काही विशिष्ट परिस्थितीमध्ये तो माणसावरती सुद्धा हल्ला करू शकतो. सुरुवातीला बिबट्या हा माणसावरती केव्हा हल्ला करतो हे एकदा आपण समजून घेऊया. मित्रांनो, बिबट्या सामान्यतः माणसांवरती हल्ला करतो तेव्हा जर तो अचानक एखाद्या व्यक्तीसमोर आला आणि घाबरला तेव्हा तो माणसांवरती हल्ला करतो. तर दुसरे म्हणजे की शिकार शोधताना लहान मुलं, लहान प्राणी यांना तो सहज शिकार मानू शकतो आणि त्यांच्यावरती तो हल्ला करू शकतो. आणि रात्रीच्या वेळी मानवी वस्तीजवळ फिरताना काही वेळा बिबट्या अन्नाच्या शोधामध्ये गावाच्या आसपास फिरतो आणि अशा वेळेस तो माणसाच्या समोर आल्यास तो आक्रमक होऊ शकतो. याबरोबर मादी आणि पिल्लाचे रक्षण करताना सुद्धा बिबट्या हल्ला करू शकतो. जर बिबट्यांची मादी जर असेल किंवा तिची पिल्लं असतील तर ती अधिक आक्रमक होते.
याशिवाय त्यांच्या नैसर्गिक वास्तव्याच्या जागेत मानवी हस्तक्षेप जर झाला असेल किंवा त्याला पुरेसा अन्नपुरवठा मिळत नसल्यास अशा परिस्थितीत सुद्धा बिबट्या माणसांवरती हल्ला करू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला बिबट्याचा सामना करावा लागला तर काय करावे? वन विभागाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार तुम्हाला बिबट्यांचे दर्शन झाल्यास पळून जाऊ नका. पळाल्यास बिबट्याला वाटते की तुम्ही शिकार आहात आणि तो तुमचा पाठलाग करू लागतो. याशिवाय डोळ्यात डोळे भिडवा. बिबट्याच्या डोळ्यात डोळे घालून बघितल्यास तो घाबरतो आणि लगेच हल्ला करत नाही. हळूहळू मागे सरका, अचानक हालचाल करू नका, सावकाश मागे जा आणि शक्यतो झाडाच्या किंवा वस्तूच्या आड लपण्याचा प्रयत्न करा. मोठमोठ्याने आवाज करा. टीन किंवा एखादी लोखंडी वस्तू हातात घेऊन ती आपटून मोठ्याने आवाज करा. त्यामुळे बिबट्या घाबरतो आणि तिथून निघून जातो. याशिवाय काठी किंवा दगड हातात घ्या. काहीतरी हातात घेऊन उभे राहिल्यास बिबट्याला वाटते की तुम्ही मोठे आहात आणि तो दूर पळून जातो. जर कधी दुर्दैवाने तुमच्यावरती हल्ला झाला तर शक्य झाल्यास बिबट्याच्या डोळ्यावर किंवा नाकावर जोरदार प्रहार करा. हल्ल्याच्या वेळी शक्यतो जमिनीवर पडू नका, उभे राहण्याचा प्रयत्न करा. बचावासाठी शरीराचा पुढचा भाग झाकण्याचा प्रयत्न करा. हल्ला थांबल्यावर लगेच मदतीसाठी आरडाओरडा करा, जवळच्या लोकांना बोलवा. मित्रांनो, याशिवाय वन विभागाने बिबट्याच्या हल्ल्याबाबत काही महत्त्वाचे मार्गदर्शक तत्व दिलेले आहे. ते म्हणजे एकटे फिरू नका. रात्री किंवा पहाटेच्या वेळी एकटे जंगलात किंवा शेतात किंवा निर्जन रस्त्यावर जाऊ नका. लहान मुलांना घराबाहेर एकटे सोडू नका. विशेषतः संध्याकाळी आणि पहाटेच्या वेळी लहान मुलं हे घराबाहेर खेळत असतील तर त्यांच्यावर विशेष लक्ष ठेवा. फ्लॅशलाईट किंवा मशाल वापरा. अंधारात बिबट्या हा दिसत नाही, त्यामुळे टॉर्च किंवा मशाल घेऊन चालल्यास तो दूर राहतो. गटागटाने फिरा. शक्यतो दोन तीन लोकांसोबत प्रवास करा. वन विभागाला त्वरित माहिती द्या. आणि बिबट्या जर तुम्हाला तुमच्या भागामध्ये आढळला तर वन विभागाला त्वरित माहिती द्या. जर बिबट्या वारंवार तुमच्या गावाजवळ दिसत असेल तर त्वरित वन विभागाशी संपर्क साधून त्यांना कल्पना द्यावी. मित्रांनो, बिबट्या हा अत्यंत लबाड आणि हुशार शिकारी आहे. तो झाडांवर सहज चढतो, शांततेत हालचाल करतो आणि क्षणार्धात हल्ला करू शकतो. बिबट्याच्या नैसर्गिक प्रवृत्ती काय आहे ते एकदा आपण समजून घेऊया. मित्रांनो, बिबट्या हा प्रामुख्याने रात्री सक्रिय असतो. अचानक हल्ला करतो आणि सावज पळून जाऊ नये याची तो काळजी घेत असतो. माणसाला टाळण्याचा तो अनेकदा प्रयत्न करतो, पण जर घाबरला किंवा कोपऱ्यात सापडला तर हल्ला सुद्धा करू शकतो. कुत्र्यांवरती तो सहज हल्ला करतो, कारण कुत्री भुंकल्याने त्याला अस्वस्थ वाटते. मित्रांनो, बिबट्या हा निसर्गाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि आपल्याला त्याच्यासोबत समजून उमजून राहण्याला शिकायला हवं. जर आपण योग्य काळजी घेतली आणि वन विभागाच्या सूचनेचं पालन केलं तर बिबट्याच्या हल्ल्यापासून स्वतःचं संरक्षण आपण करू शकतो. निसर्गाची काळजी घेणं आणि वन्य प्राण्यांना त्यांच्या जागेवर सुरक्षित राहू देणं हे सुद्धा आपली जबाबदारी आहे, आपलं काम आहे.
योग्य खबरदारी घेतली तर आपण स्वतःला आणि आपल्या गावाला सुद्धा आपण सुरक्षित ठेवू शकतो. म्हणून वन विभागाच्या नियमांचे पालन करा, घाबरू नका, पण सावध राहा. गावात, शेतात आणि जंगलात फिरताना सतर्क राहा. मित्रांनो, हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.